मॉर्निंग मित्रांनो, तर बघू शकता आता सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि मी इकडे Panvel ला आहे पळस्पे फाट्याजवळ आणि आम्ही जातोय kalavanti durgaकडे. आणि पाऊस पण खूप आहे आजच्या दिवशी, तर आज गर्दी पण नसेल, पण पावसामुळे आपल्याला सावध राहावं लागेल थोडंफार. आणि आता माझा मित्र येतोय माझ्या कॉलेजमधला, तर आता आम्ही दोघं सोबत जातोय. मी आता त्याची वाट बघतोय इकडे. हो फायनली मित्रांनो, आम्ही जो आहे trekking चा जो बेस आहे आपला, trekking जिथून स्टार्ट होते ना त्या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आणि या ठिकाणी मित्रांनो जास्त पाऊस असल्यामुळे ना जास्त गर्दी नाही आजच्या दिवशी, नाही तर आज रविवार आहे आणि खूप गर्दी असते या ठिकाणी. तर हा बघू शकता तुम्ही, तर आमचा श्रेयश पण इकडे आलेला आहे.
तरी दम आहे तोच येऊ शकते इथे बापा, ज्याच्यात दम आहे तोच येऊ शकते. आज खूप पाऊस आहे.
तर चला आता आपण वरच्या ठिकाणी जाऊया. आता आमची trekking जी आहे ती इकडे सुरुवात झालेली आहे trekking ला आणि पाऊस आपला खूप पडतोय, चिखल वगैरे भरपूर झालेला आपल्या या ठिकाणी, धबधबे वगैरे चालू झालेले आहेत. आता आपल्याला इकडे सापांपासून वाचायचं आहे आणि आपला पाय सटकणार नाही याची खातिरदारी करायची आहे.
पाऊस तर बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आज खूपच, जसं की आम्हाला जायचं होतं म्हणून आलेला दिसतोय पाऊस आज.
तोंड पण दाखव रे,
चालू कर विवेक, काय होतंय ना मला पण हे झालं तडता इडताना पॅन्ट काढू का काय, ही डबा वाटतोय,
काढ मग.
काढतो थांब मी.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता या ठिकाणी रस्ता जो आहे ना आपला, तो इकडे पूर्ण पाण्याने वाहत येतोय.
बघा मित्रांनो, हम्म
तुम्ही या ठिकाणी गाडी आणण्याचा जर प्रयत्न करत असाल तर गाडी आणू नका वरपर्यंत, खालीच ठेवा गाडी.
चुकून पण आणू नका बघू आता काय, पाऊस जर थांबला तर खूप मजा येईल, नाही थांबला तरी खूप मजा येईल, दोन्ही पण मजा करू आम्ही खूप.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता या ठिकाणी धबधबे बघा. या ठिकाणी आपला हा जो आहे ना वरचा तो आहे kalavanti durg, हा एक डोंगर पट्टा आहे आणि हा आहे Prabalgad आणि हा आपले धबधबे आहेत हे सगळे धबधबे म्हणजे वरून जो पाणी येतो ना गावावरून तो या ठिकाणी आलेला आहे असा.
चला बाय.
आला माझ्या गेलो पटकन तो.
आता इथे घ्या हे धबधब्यावर.
गाईस पाहू शकता पुरा धबधबा बघा गाईस, कसा प्रखर धबधबा आहे.
आपल्याला धबधबा आहे ना तो क्रॉस करून पुढे जायचं आहे.
धबधबा बघा, फक्त तो बघा, छोटासाच आहे पण खूप मस्त पैकी असा धबधबा आहे गाईस.
बघा.
चला तो क्रॉस करतो आणि नंतर दाखवतो तुम्हाला पण, पाहून घ्या एकदा. येतोय पुढे जाऊ, पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे त्या रेनकोट वरती संपूर्ण trekking साठी आलेला आहे तो. इथं आम्ही काय थोडं रेस्ट साठी थांबलेलो आहोत. विवेक बोलतो ताण लागले मला, त्याने वॉटर घेतलेले आता नुसता पाणी आठवतोय. अरे हो, वरती पण जायचे अजून. देवी बघा आता झेंडा बघा आपला, छत्रपती शिवाजी महाराज आहे झेंड्यावर. हा बघा घालून धबधबा दाखवतो तुम्हाला.
तर मित्रांनो बघू शकता या ठिकाणी धुका पण खूप आहेत. आपल्याला समोर जो kalavanti आणि Prabalgad तेही दिसत नाहीये. या या ठिकाणी बघा मित्रांनो आपला माकड आहे इकडे आणि हा जो आपल्याला पूर्ण सीन जो आहे ना तो पूर्ण कोकण कडासारखा दिसतोय.
आलू वडी खायला ना भेटायचं लोकांना गाईस. बघा आलू वड्या किती आहेत, पाहू शकता तुम्ही आलू वड्या खूप मोठ्या प्रमाणात. विवेक बोलतो आलूची झाडं उडवू आपण, पण त्याची आलूची झाडं इथं मला वाटत ना कुठलं वगैरे असं म्हणून आपल्याला उडवा झाडा. हा जा बस. विवेक लय वार आहे, जास्त तिकडे नको जाऊ.
तर इकडे ना आपल्याला
खूप सुंदर असं गाव आहे. वरती असं वाटतो पण तुमच्या शकत नाही त्या वाडी असं म्हणून या गावात.
पुढे
विवेक तुम्हाला पुरं मार्गदर्शन करतच राहील, तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचं काम करत.
हा आपला आहे वरती kalavanti durg आणि या साईडला आहे तो Prabalgad आहे.
kalavanti durg Prabalgad गाईज वरती खूप म्हणजे खूप प्रमाणात कालोख होईल, त्यामुळं व्हिडिओ क्वालिटी नीट दिसू शकत पण नाही तुम्हाला, असं मला तर वाटतंय.
आता तुम्ही इथं बघू शकता आपल्याला आता दोन रस्ते येतील.
चालू दाखवतो हा काय त्यांचं
तर बघा हा आपल्याला लेफ्ट साईडचा जो रस्ता आहे ना मित्रांनो, तो आपला कलावंतीकडे जातो इकडे, आणि हा मागचा जो रस्ता तो प्रबलगडाकडे जातो.
एक Prabalgad. तर थोडासा मिसअंडरस्टँडिंग झाली आमची. आम्हाला वाटलं का रस्ता बंद आहे हा, पण हा रस्ता चालू आहे. या व्ही शेपच्या आकारातून जायचं जायचं शेप पाहू शकतो. विवेक गेलेला आहे पहिला, त्याच्यानंतर आता मी जातो पुढे सुद्धा. काय व्ही या व्ही याचा काय मला अर्थ समजलेला नाही काय अजूनपर्यंत. दोन्ही भागात व्ही होते इथं सर्व, म्हणजे गेट पाहू शकता तुम्ही काहीच व्ही आकाराचे गेट पाहण्यासाठी मिळतात आपल्याला.
हे नवीन जे येतात ना, नवीन लोक येतील ना तर त्यांना रस्ता समजणार नाही.
<laughs> समज समजू शकतच नाही.
त्या व्ही व्ही शेपच्या आकाराने निघायचं आपल्याला.
हा व्ही हा व्ही हा आहे ना काही, तो डायरेक्ट कलावंतीसाठी रस्ता जातो पुढे.
तर ती बस ती पोरं गेले ना त्यांना रस्ता माहिती नाही, आता इथून येणारच नाही बा.
हा हो,
तर मित्रांनो आपल्याला बघा इकडे मस्त पाणी असं येतो, धबधबा वाहतो इथं आपल्याला इकडे. मित्रांनो आपण या खालच्या मार्गाने इकडे वरती आलेलो आहोत. तर हा बघा इकडे ना आपल्याला एक हॉटेल दिसतोय, सध्या बंद आहे तो. तर आपल्याला ना या साईडनी इकडे आपल्याला कुठेच जायचं नाही, राईट साईडला सगळं आपल्याला लेफ्ट रस्त्याला जायचंय. इकडे तुम्हाला असे ॲरो पण दिसतील, कलावंतीकडे जाण्याचा मार्ग. तर आपल्याला इकडून जायचंय. आता दोन तीन मिनिटात आपण kalavanti durgaवर पोहोचू. या ठिकाणी मित्रांनो आपल्याला आहे ना चांगल्या ग्रीपची बुटं जी असतात ना ती घालायला म्हणजे एकदम प्रॉपर पडतात आणि आपला पाय जो असतो ना तो स्लिप होत नाही आणि आपल्याला ग्रीप पण चांगला भेटतो. या ठिकाणी असं बघा तुम्हाला असं दगडे जे आहेत ना ते हा ते दगडे जे आहेत ना आपल्याला एकदम स्लिपली स्लिप होतात ते दगडे.
तुम्हाला थोडं बुटांवर बुटांवर पैसे खर्च करा काही.
आणि आता बघा हे झाडं पण आपले असे आहेत ना की तिकडून पाय आपला सटकतो, त्यामुळे चांगल्या ग्रीपची बुटं आपण घ्याल ना तर चांगलं होईल.
हो, फायनली मित्रांनो आपण आहे ना या गुफेकडे आलेलो आहोत.
काढ येड्या. सरळ काढ.
आपली गुफा आहे, वरती kalavanti durg आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊन येऊया. वाघ बिल आहे तो, बिबट्या असेल तिथं.
फायनली गाईस
इथं राजा माझी घे.
गुफेमध्ये गाईस लय भिजलाय र, सांभाळून या. गुफा पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे वरती थोडासा पण काय झालं तर लागू शकतंय.
मला हा
एक साधा मोबाईल दे ना विवेक, साधा मोबाईल दे, साधा दे, पुढं काय दिसत नाही.
खरं जाऊ दे, जाऊ दे इथे जास्त आतमध्ये नाही तो, तेवढाच आहे.
हा
तर मित्रांनो आपला हा जो रस्ता आहे ना, वारा आणि वारा पण खूप आहे मित्रांनो इकडे. तर आपण आता आपण वरती जाऊया. हा दगडांचा रस्ता आहे. फायनली हा रस्ता आहे. क्रिएट पहिला चाललेला आपला. हा इकडे रस्सी दिलेली आहे आपल्याला या ठिकाणी, तर रस्सीने आपल्याला जायचं वरती. वारा खूप आहे मित्रांनो या ठिकाणी. फायनली मित्रांनो आपला जो रिस्की पॅच होता एकदम तो इथं पूर्ण झालेला आहे. आणि आपल्याला ना इकडे वारा खूप आहे मित्रांनो इकडे. हा आपला जो पायरी मार्ग आहे ना तो चालू झाला. आणि खाली बघा मित्रांनो, खाली एकदम पूर्ण दरी आहे या ठिकाणी. आपल्याला आता इकडून आहे ना हळूहळू जावं लागेल. तर इकडे वरती तुम्ही आला ना थोडं तर आपल्याला इकडे हा व्ह्यू बघा पूर्ण. इकडे आपलं पाणी आहे, आपलं पायऱ्यात पूर्णपणे. हा बघा मित्रांनो, बघ इकडून पायऱ्या होत्या आपल्याला, पण आपण इकडून आलेलो आहे सध्या. हा ना ब्रो. तर हा आहे ना मित्रांनो, हा आपल्याला इकडून रिस्की जाणार, कारण की हा उंच आहे पूर्ण. तर मित्रांनो पूर्ण नाईन्टी डिग्री या ठिकाणी. पाऊस बघा इकडे, पाऊस पण वाढलेला आहे आणि पूर्ण नाईन्टी डिग्री या ठिकाणी.
तर बघा मित्रांनो, हा पूर्ण कॉर्नर जो आहे ना आपल्याला पूर्ण वारा सुटलेला इकडे. आपल्यासोबत हे दोघं जण आलेले आहेत पुण्यातले, पुण्यावरून आले आहेत. काय मित्र तुझं नाव? कुणाल. कुणाल, तुझा?
शकता विवेक आणि मी दोघंच निघालेले आहेत काय. सकाळी किती वाजता निघालेले विवेक?
सहा वाजता.